नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. सावरगाव कुसूर या गटामध्ये उमेदवारी डिक्लेअर होण्यापूर्वीच आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत आणि याला सुरुवात झालेली आहे का बातम्यांखाली येणाऱ्या अश्लील कमेंटमुळं. सुनील चव्हाण नावाचे जे सरपंच वडदचे आहेत त्यांनी असा आरोप केला की विकी पारखे यांचे कार्यकर्ते आहेत आणि हे कार्यकर्ते जाणीवपूर्वक अश्लील कमेंट करून खच्चीकरण करू पाहत आहेत. त्याबाबत त्यांनी विकी पारखे यांच्यावर देखील आरोप केलेला आहे. तर विकी पारखे आपल्यासोबत आहे, नक्की त्यांचं या विषयावर काय म्हणणं आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार विकी भाऊ,
नमस्कार संदीप सर, नमस्कार.
काय फोन केला तुम्ही त्यांना?
सर्वप्रथम मी माझ्या तमाम सावरगाव कुसूर माझे जे सहकारी असेल सर्व जनताला मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. तुम्ही मला जो प्रश्न विचारला पहिला की सुनील सरपंचांना मी फोन केला का? हो, मी सुनील सरपंचांना फोन केला. त्याच्यामागचा माझा उद्देश एकच होता संदीप सर. मला आर्यनचा फोन आला की भाऊ हे 10-12 पोरं, आर्यन न आर्यन पवार या पोराचा मला फोन आला, भाऊ असं असं झाले, सुनील आणि त्याचे जे सहकारी आहेत ते माझ्या घरी आलेत, ते आम्हाला दमदाटी करतायत.
आर्यन का आर्यंत? आर्यन.
तर मी बोललो काय विषय आहे? तो असं असं झालेलं कमेंट्स त्यांनी जे आपले बाईट आली ती तुमच्या माध्यमातून ती बाईट आली, त्याच्या मागं खाली कमेंट्स होत्या. म्हणलं कमेंट ती तुझी आहेत का? मी त्याला खरंच विचारलं. मी माझे काही जे पण सर सर्व सहकारी आहेत, युवा वर्ग आहे, मी कोणाला कधी असं उद्देशून कोणाला सांगितलं नाही की ह्या कमेंट टाकाय त्या कमेंट टाका. तो बिचारा एक कॉलेजमधला शिकणारा पोरगा आहे आर्यन. मी त्याला आर्यनला बोललो तू खरंच केलं असेल तर सांग मला, मी तिथं बोलतो त्यांच्याशी. त्यांचा काय राईट्स नाही तुमच्या घरी यायचा. त्यांच्याकडे एक आपला मार्ग पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन कंप्लेंट केली असती त्यांनी, तो एक मार्ग त्यांनी अवलंबला असता तर ते साहजिक चांगलं ठरलं असतं. त्यांचा उद्देश काय होता तो मला जाणून घ्यायचा होता. म्हणून मी एक हे सावरगाव कुसूर गटाचा एक प्रतिनिधी म्हणून, माझे वडील जिल्हा परिषद सदस्य आहेत, या अर्थाने मी त्या सुनील सरपंचांना फोन केला. सुनील भाऊला बोललो नक्की विषय काय आला, तुम्ही घरी का गेली? त्यांनी सांगितलं असं असा विषय झाला आहे, त्यांनी कमेंट टाकली. मी बोललो तुमच्याकडे प्रूफ आहे का, तुम्ही त्याचा मोबाईल चेक केला आहे का? तो त्यांचा राईट्स नाही मोबाईल चेक, ते पोलिसांचं काम आहे. तरी पण त्यांना मी विचारलं एक माणुसकी म्हणून तुम्ही त्याच्या घरी गेल्यामुळे त्याचे मोबाईलमध्ये चेक केलं का, अकाउंट कोणाच्या नावाने? मग त्याचं म्हणणं आलं सुनील सरपंचाचं की हो आम्ही चेक केलं आहे. मग मी बोललो चेक केलं असेल तर मी त्याला समजून सांगतो. मग मी परत आर्यनला फोन केला. आर्यनला विचार, बाळा तू केलं आहे का? तो तर भाऊ माझा काहीच रोल नाही याच्यात. बोललो ठीक आहे, काय रोल नाही, आपण पोलीस कंप्लेंट करूयात. पण बोललो ठीक आहे, आता जे आमच्यामुळं जे तो माझ्यावर प्रेम करत असेल, पण आमच्यामुळं कोणाला पोलीस कंप्लेंटची वेळ आला असेल तर मी सामंजस्याने निर्णय घ्यायचा, मी कधी पण प्रयत्नशील राहील. म्हणजे त्यांना पण त्रास नको, कोणाला त्रास नको, पोलीस स्टेशनचे सारखे गरका मारायला नको, त्या उद्देशाने मी सुनील सरपंचांना फोन केला होता.
त्याच्यात माफी नाही मागितली मी.
तुम्ही माफी मागितली का?
मी आर्यनला बोललो तू केलता का? मग आर्यन बोलला नाही, पण सुनील सरपंच बोलतो हो, त्याचंच तो ॲग्री झाला आहे की केलता, पण तो ॲग्री नव्हता झाला. मी म्हणून तर त्यांच्या आईंशी बोललो, त्या आईंना विचारलं नक्की काकू काय विषय झाला, मग ते बोलले याने आम्ही दमदाटी केल्या. सुनील सरपंच स्वतः बोलले की आता आम्ही फक्त तुला वॉर्निंग देतो आहे, पुढचे हातपाय तोडून देईल. ही आमची संस्कृती नाही सर, आमच्या घराची. ही कोणाची संस्कृती अख्ख्या ते वडच गावाला माहिती आहे, अख्ख्या आमच्या गावाला गटाला माहिती आहे. असं
नाही, पण ते काय म्हणताय सरपंच का तुम्ही त्यांच्याकडं माफी मागितली?
नाही नाही, माफी मागितली नाही, मी त्यांना कॉल केलेला. जर तसं झालं असेल तर मी आर्यनला सांगतो माफी मागायला.
नाही, तुम्ही त्यांच्या वतीने माफी मागितली का?
तो आता मला रेकॉर्डिंग असेल त्यांच्याकडे, त्यांनी मला नक्की पाठवावं, असेल तर मी माफी मागितली असेल मोठ्या मनाने, जर त्यांनी केलं असेल तर. पण त्यांचं म्हणणं आर्यनचं होतं, मी केलं नाही.
तुम्ही ज्यावेळी त्यांना फोन केला तेव्हा कुठं होता तुम्ही?
कोणी? मी मुंबईला होतो, मी काल आलो मुंबईवरून.
अच्छा, आणि काय सांगितलं आर्यननी?
आर्यननी सांगितलं भाऊ असे असे झाले, 11-12 वाजता ते आधी गावात राहायचे पारुंडे गावामध्ये, पण थोड्या दिवसानंतर ते आता गावी शिफ्ट झाले, म्हणजे जुन्नर शहरात शिफ्ट झाले. रात्रीची वेळ होती, 10-15 पोरं आलती, मग त्यांचं घर थोडं डिस्टर्ब झालं होतं. त्यांनी सांगितलं भाऊ असं असं झाले, त्यांनी कमेंट सांगितले तू कमेंट कसं काय केलं आमच्या संतोष दादावर. साहजिक त्यांचं संतोष दादावर प्रेम असणं काय त्याच्यात दुर्लक्ष आपण मी ते माइंडचं नाही, त्यांचं प्रेम त्यांच्या जागी, आमचं कार्यकर्त्यांचं सहकाऱ्यांचं प्रेम आमच्या जागी, पण त्यांच्या घरी जाऊन दमदाटी करणे लहान पोरांना महिलांना असेल, हे सुनील सरपंचांना त्यांच्या पदाला न शोभणार आहे सर. मी एवढंच विनंती करतो. आणि याच्या पुढं पण देखील आमची संस्कृती अशी आहे, माझी एक सर, मी एक युवा जोडणारा वर्ग आहे, मला अशी काही कोणा धमकी देऊन काम करणं आपल्या स्वभावात नाही, सरळ मार्गाने काम करण्याचा आपला हेतू आहे. मी सगळ्यांना सांगतो याच्यापुढं आता इलेक्शनचं रणांगण फुकलेलं आहे, सगळे माझे सहकारी असतील त्यांचे असतील, मध्ये पण त्यांचे आमचे क्रिकेटचे ग्रुप आहेत, एक त्यांचा सुनील सरपंच संतोष शेठचा ग्रुप आहे, एक माझा क्रिकेट खेळण्या पोरांचा ग्रुप, त्याच्यावर पण भांडणं झालं चालायचीच. पण त्यांना मी स्वतःहून फोन करून सांगितलेलं आमच्या पोरांना हे क्रिकेटमध्ये राजकारण नका आणू, राजकारण राजकारण जागी करू, फक्त हे जे शब्द आहेत त्याच्यामुळे आपल्याला त्रास नाही होणार, आपल्या घरच्यांना त्रास नाही होणार, या उद्देशानं मी त्यांना नेहमी सांगत आलो, याच्या पुढे सांगत राहील.
आर्यन हा किती वर्षाचा आहे?
तो आता आपलं जैन कॉलेजला सर आता तो डिप्लोमा कोर्स करतो सर.
किती वर्षाचा आहे?
तो आता मी माहिती घ्यायला 18+ आहे, मतदानाचा त्याला अधिकार आहे.
18पेक्षा प्लस आहे का?
हो हो हो,
आणि कधीपासून तुम्ही त्याला ओळखता?
8-9 वर्षाला, पहिलं आपलं 2017 इलेक्शन झालं तोपासून सर.
तेव्हा पण तो तुमचा कार्यकर्ता होता?
हो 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 हो, आपल्याच
तुमचा की तुमच्या वडिलांचा?
नाही, पक्षाचा, शिवसेना पक्षाचा.
आता तुम्ही राष्ट्रवादीत आहे ना?
नाही सर, अजून तरी ऑफिशियल असं काही झालेलं नाही.
अनऑफिशियल तर झाले ना?
बघू आता वेळ काय येणार, सर या सहकाऱ्यांचं म्हणणं मी समजून घेईल, त्यांच्या भावना काय आहेत.
तुमची अनऑफिशियली मिटिंग होऊन तुम्ही अनऑफिशियली प्रवेश झालाय.
आम्ही भेटणं झालं आहे आमचं, चर्चा झाल्यात, विकास कामाबद्दल चर्चा झाल्यात. हा विषय मी तुम्हाला सांगेल येणाऱ्या वेळेत. फक्त मी एक जाता तर सांगतो, सुनील सरपंच असतील तर संतोष शेठ असतील, जेव्हा बाजार समितीचे सर इलेक्शन झाले तेव्हा त्यांना हा विकी पारखे पाहिजे होता. तेव्हा आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, खंडोबाची शपथ घेऊन सांगतो, आम्ही त्यांचं काम केले
बाजार समितीला.
बाजार समितीला, त्यांच्या खांद्याला खांदा लावून रात्रीचा दिवस करा आम्ही काम केले. स्वातीताई उमेदवार होत्या, स्वातीताई ढोले एनर्जी विठ्ठलवाडीचे, ते पॅनल एकच झालं होतं आपलं, त्यांचं आम्ही काम केले. आज इलेक्शन झालं, त्यांचं काम झालं, संतोष शेठ निवडून आले, आम्ही खुश आहे ना त्याच्यात, आम्ही त्यांचं प्रामाणिक काम केलं, आज ते निवडून आलेत. पण आता असं तेव्हा शब्द द्यायच्या, भाऊ आम्ही तुमचंच काम करणार जिल्हा परिषदला, तेव्हा आपण मनस्थिती नव्हती. आपला माऊली शेठचा आदेश होता, पक्षप्रमुखाचा आदेश होता की बाजार समितीचं आपलं युती करून काम करा, आपण प्रामाणिकपणे काम केलं. जर आता जिल्हा परिषदचा निवडणूक आहेत, मग ते आमच्यावर आता टीका टिप्पणी चालू झाली, आमच्या कार्यकर्त्यांवर टीका टिप्पणी चालू आहे. ते आर्यांनी पण बाजार समिती संतोष शेठचं काम केलं ना, गावात फिरण्यासाठी असेल, पॅम्पलेट वाटण्यासाठी असेल, नक्कीच काम केलं ना. त्या बिचाऱ्याच्या घरी जाऊन त्याला या पाहते तर ठीक आहे, तो बोलला आहे नाही बोलला आहे ते देवाला माहीत, त्याला माहीत, पण या पद्धतीने कामं करणं सर चुकीचं आहे. मला एवढं तुम्हाला सांगणं आहे. शांततेत या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटाची ज्या जितक्या शांत ह्याच्यात निवडणूक होईल तितक्या शांततेत करण्याचा माझं प्रामाणिकपणे प्रयत्न राहील, माझ्या सर्व सहकाऱ्यांचा प्रयत्न राहील सर.
पण ते असं म्हटलंय की तुमचा नेता महिलांच्या चड्ड्या काढतो किंवा तुमचा नेता पैसे मागतो, अशा त्या कमेंट त्या अकाउंटवरून आल्या.
माझे नेते
अहो, तथाकथित असं यांचं काय म्हणणं आहे का हा जो आहे काय त्याचं नाव तुमचं कार्य आर्यन पवार, त्यांनी काहीतरी APP काही नावाने केलंय, त्याच्यामध्ये असं लिहिलंय म्हणजे संतोष चव्हाण यांना उद्देशून का तुमचा नेता म्हणजे कार्यकर्त्यांना किंवा कोणाला, आता मला नाही माहिती ते कोणाला उद्देशून केले
आर्यन पवार. आर्यन पवार, बरं, बरं बरं नाही, अशा कमेंट तरी मी नाही वाचल्या त्या बाईटमध्ये, त्या व्हिडिओला अशा कमेंट नाही आहेत सर माझ्या अंदाजानुसार. तसे तुम्ही बोलतात त्या लेडीजचं काय तो विषय आहे तसा.
त्यांनी ते कमेंट दाखवल्या म्हणजे कोण आहे आता मला नाही माहिती, तोच आहे का काय, परंतु फक्त संतोष चव्हाण यांना टार्गेट करतो तो व्यक्ती आणि अश्लील कमेंट आहेत खूप घाण.
बरं बरं, हां, मी म्हणजे जी आता कमेंट तुम्ही सांगितली ही वाली, राईट,
हा, केळं द्या संतोष दादांना.
ती खरंच चुकीची कमेंट आहे, पण आपण सर त्याचं आपण त्याला सपोर्ट नाही करत या कमेंटला ज्यांनी केलं आहे त्यांनी. मी अजून पण त्यांना सांगितले की
हे बघा, AP 2212 नंबरचं आहे, तू किती बापाचा आहे.
हो 2212 AP @AP 2212, right. मी बघितलं आहे कमेंट, मी वाचले तर
मग आता त्यांचं काय म्हणणं आहे का त्यांनी कबूल केलंय का हे माझंच अकाउंट आहे पण माझा चुलता हँडल करतोय असं सुनील चव्हाण यांनी सांगितलं.
हां, मला पण ते मी त्या दिवशी सुनील सरपंचांनी मला सांगितलं की त्यांनी ॲग्री केलं आणि ते चुलत्याकडे अकाउंट आहे त्याचं, ते त्याच्या तोंडातून मी ऐकलं सुनीलच्या. पण मी आर्यनला जेव्हा विचारलं, त्याच्या आईंना विचारलं, आर्यनच्या मम्मीला, पण त्यांनी सांगितलं की हे अकाउंट आमच्या घरात कोणाकडेच नाही आहे.
असं त्यांनी मला सांगितलं.
मग तो का कबूल करतोय ते सुनील चव्हाण? सर खोटं बोलतोय का सुनील सरपंच?
खोटं बोलत असेल सर, ते आता त्यांनाच माहिती कबूल केलं की नाही. आपण समोरसमोर नक्की पण तो विषय घेऊ, त्यांना विचारू नक्की आपण तो विषय
आणि ते असंही म्हटले की त्यांच्या ज्या आई आहेत त्यांनी माफी मागितली, इथून पुढं अशी चूक होणार नाही. मग यांनी जर चूक केली नाही तर हे माफी का मागतात किंवा असं का बोलतात?
आपण नक्की त्यांची पण एकदा बाईट घ्या सर. त्यांची आई, त्यांचं अख्खं फॅमिली जुन्नरलाच राहिलं आहे. तुम्हाला मी सांगतो ॲड्रेस, तुम्ही त्यांच्याशी बाईट घ्या. ते त्याची आई काय बोलली आहे, आर्यन काय बोलला आहे का त्याची चुलत्यांनी कमेंट केली, आपण हे नक्की त्याच्यावर एकदा विचार करावं, विचारावं त्यांना. असं
जर ही कमेंट तुमच्या कार्यकर्त्याची असेल तर मग
मी माफी मागेल, मग त्याच्या वतीने मी माफी मागेल जर त्यांनी केली असेल, मी माफी मागेल. ह्याच्या पुढं कोण कुठलाही कार्यकर्ता असेल, कार्यकर्ता माझे सहकारी बोलेल मी त्यांना, कार्यकर्ते नाहीत आपले, ते सर्व जीवाभावाचे सहकारी. त्यांना एक मी मेळावा घेईल, मिटिंग घेईल प्रत्येक गावात आणि त्यांना सांगेल की अशा कमेंट मला चालणार नाही, तुम्हाला तशा कमेंट करायच्या असतील तर मी थांबून घेतो, कारण की ह्याच्यामुळे आपला बदनामी होईल, अख्ख्या पक्षाची बदनामी होईल, तुमची पण बदनामी होईल, गावची बदनामी, असं करू नये मी असं सांगेल. पण माझ्या मते आर्यनकडून ही चुकी होणार नाही, मला सहमत आहे मी या गोष्टी.
शिवसेनेकडून तुमचे वडील निवडून आले, अशी का वेळ आली का हा पक्ष तुम्हाला सोडूशी वाटतोय?
तसंच अजून पक्षप्रवेश झालेला नाही, मी नक्की पहिली बाईट तुमच्याशी दिली या गोष्टीबद्दल.
नाराज आहे का तुम्ही? नाराज होते का? काय घडलंय का?
नाही नाही, काही घडलेलं नाही, काहीच नाही सर. जे आहे ते नेहमी
मग काय घडलं नाही मग असं असतानाही तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जात आहे म्हणजे काय समजायचं?
जेव्हा पक्षप्रवेश वेळ येईल तेव्हा अजून काय अजून निश्चित नाही सर, तेव्हा मी नक्की तुम्हाला भेटून बाईट देईल. इथंच या ठिकाणी तुम्हाला मी स्वतःहून कॉल करेल, मी नक्की तुमच्याकडे या प्रश्नाचे उत्तर देईल.
ठीक आहे, काय हरकत नाही.
फक्त तुमचं म्हणणं हेच आहे सर, एक थांबवलं पाहिजे. म्हणजे मी पण त्या म्हणे उद्या माझ्या वडिलांबद्दल पण असे घाणघाण कमेंट येतील, माझ्याबद्दल येतील, ते आपल्याला पण सहन नाही होणार आहे. फक्त हे सगळ्यांनी ज्यांचे लोक ज्यांचे सपोर्टिव्ह त्यांना मी सांगतोय की
समजा तुमच्याच वडिलांबद्दल जर अशी जर कमेंट आली असती तर तुम्ही काय केलं असतं?
नाही, मी त्याला लिगली प्रोसेस केली असती, पोलीस स्टेशनला जाऊन त्याची लिगली प्रोसेस केली असती, सायबर क्राईमला त्याचा NC नोंदवली असती. ती आपल्याकडे तो मार्ग आहे ना सर.
यांनी दादागिरी करायला नव्हती लागत.
दादागिरी नव्हती करावी लागत. ठीक आहे, त्यांचा स्वभाव त्यांच्या इथं ते काय दादागिरी केली त्यांनी, नव्हती करायला पाहिजे. बिचारे ते 11:30-12 वाजता जुन्नर सराच्या ठिकाणी आले, लोकांना वाटतं चोर आहेत, या मेंटॅलिटी त्यांची झाली आणि ते घाबरून गेले सर. फक्त हे असं न होतं, तुम्हाला विनंती आहे, फक्त जेवढं शांततेत एवढं या गटाचं इलेक्शन होईल तुम्ही प्रयत्न करा, सगळ्या पण बातमी पोचवा. आमचे पण म्हणणं पण तुम्ही माझी बातमी घेतली, माझी म्हणणं लोकांपर्यंत त्याचे उत्तरं दिली, मी तुमचं खरंच आभारी आहे.
नक्की नक्की
धन्यवाद.
सर, मी तुम्हाला एक थांबवतो, ते रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडं?
कुठलं नाही, माझ्या काय रेकॉर्डिंग नाही फोनचे सर.
सरपंच सुनील यांना काय? अच्छा.
काय परिस्थिती काय आता?
म्हणजे माझ्या फोनमध्ये ते सिस्टम नाही.
दिग्गज आता आशाताई पण उभ्या आहेत. आशाताईंनी तुम्हाला पाठीमागं मदत केली होती, पण आता तुमची आणि त्यांची लढाई होणार आहे किंवा आता हे संतोष चव्हाण पण आता उभे राहत आहेत.
बरोबर बरोबर. नाही, आशाताई आमच्या नेहमीच मला एक आदर आहे आशाताईंबद्दल, तो नेहमीच राहणार. त्याच्यानंतर बघू, अजून भरपूर टाईम आहे, 2-3 महिने आहेत माझ्यामध्ये इलेक्शनला.
आदर किती दिवस राहील?
आदर नेहमीच राहणार, नेहमीच नेहमीच नेहमीच.
पाठीमागं झालं होतं तसं.
मी तुम्हीच आलते ना माझी बाईट घ्यायला,
तुम्ही अगोदर काय बोलले, नंतर तुम्ही आशाताईंची माफी मागितली,
माझ्या मुलीच्या वाढदिवसाने तुम्ही लग्न समारंभ सोहळा भरवलेला, तेव्हा मी आशाताईंना कार्यक्रम बोलवला. आशाताई आज पण आमच्या वैयक्तिक पारखे कुटुंबाचे जे पण कार्यक्रम असतील, वैयक्तिक आमचे घरचे कार्यक्रम असतील, ताईंची उपस्थिती नेहमी आहे आमच्या घराला त्या कार्यक्रमाला.
मग आता तुम्ही त्यांच्या विरोधात लढताय, लोकांना काय आव्हान करणार?
लढत नाही अजून, टाईम बाकी आहे सर.
लढत नाही.
नाही, लढणार आहे, पण ते कुणाच्या विरुद्ध लढणार ते अजून डिक्लेअर व्हायचं क्लिअर पिक्चर.
त्यांनी तयारी केली, तुम्ही तयारी केली, आता काय पिक्चर तर सरळ आहे
हा केले, बाकी आहे ना अजून तुम्हाला पण ह्याच्यातलं काय. आणि फक्त राहिला संतोष चव्हाणचं तुम्ही विचारलं, त्या माणसाने फक्त जे शब्द दिलेत सर, तो खरंच शब्दाला पाळणारा माणूस असेल संतोष शेठ. त्याने आमचा विचार जे होते तेव्हा बाजार समिती इलेक्शनला आज 2.5-3 वर्ष होतील सर. एवढं एकच गोष्ट दुःख मला जाणवलं सर, त्या माणसाचं आपण काम केलं ना सर, मग त्यांनी अशा आमच्या उलट्या तांगड्या नव्हत्या करायला पाहिजे. जर प्रामाणिकपणे आम्ही तुमचं काम करतोय, तुम्ही निवडणूक आमचा खारीचा वाटा आहे, किती ना किती असो, आज तो माणूस आमच्याच विरुद्ध उभा राहतोय, हे कितपत पटणाऱ्या गोष्टी आहेत सर. ठीक आहे, आम्हाला पण तेव्हा संधी होती, माझ्या आईला तिकीट देण्यासाठी इच्छुक होते बाजार समितीला, पण आम्हाला असं आमचं एकच म्हणणं आहे की एकच पद आमच्या सगळ्या ह्याचं आमच्याकडं नकोत, आम्हाला ZP निवडणूक लढण्याची इच्छा आहे, तीच आम्ही लढवणार.
बाजार समितीचं.
आणि आमची शेवटची टर्म आहे सर, ह्याच्या पुढं आम्ही इलेक्शन लढवणार नाही, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना मोठं करणार. समजा आता कोण असेल XYZ त्याला आपण बरोबर 100 नाही नाही मी सांगतोय फक्त संतोष
नाही, ठीक आहे, ते आता ते तुमचा भविष्यकाळात निर्णय येतो निवडणूक लढवायची. पण मला सांगा का त्यांनी उलट्या तांगड्या केल्या म्हणजे असं काय केलं? आता लोकशाहीने सगळं
आता मी सांगतो, मी उलट्या तांगड्या म्हणजे मी या कारणाने बोललो सर, जर एक माणूस शब्द देतो माणसाला की भाऊ काही करा आमच्याकडे काम करा, आम्ही एकत्र जेवलो तेव्हा सर, एकत्र फिरलो, प्रत्येक गावात फिरलो, आम्ही त्यांच्यासाठी मतं मागितली प्रत्येक गावात. मग अशा वेळी अचानक काय झालं आणि संतोष शेठ आमच्या विरुद्ध प्रचार करायला लागले. आता ZPला ते इच्छुक झाले, ठीक आहे, इच्छुक आहे ते लोकशाही आहे, त्यांनी उभं राहावं.
पण संतोष शेठ चव्हाण शब्दाचे किती पक्के आहेत यावरून जनताला कळेल सर.
त्यांनी आधी शब्द दिला होता का मी जेडपीला उभा राहणार नाही?
हो हो होय, आमचा सपोर्ट तुम्हाला राहील. आता ते ऑफिस कुठं फोटो नाही काढले ना कुठं व्हिडिओ काढले ते आपल्या त्या डोक्यात नाही ना. आपण ते प्रचाराचा भाग झाला, पुरवणे, हा पुरवणे नाही आपल्याकडे तो विषय.
पुरावा नाही.
ठीक आहे, आता त्यांचं
तुम्ही नसते तर मग त्यांचा विजय झाला असता की नसता बाजार समितीला?
नाही नाही सर, आता आपल्याला मानणारा वर्ग आहे आपल्या गटात, आपले सदस्य आहेत जिथं जिथं आहेत तिथे एकमताने निवडून आले.
ते एकच मताने निवडून आलेत, तुमचा सपोर्ट नसता तर ते पडले असते असं म्हणायचं.
कदाचित पडले असते, कदाचित पडले असते. आज जे बाजार समितीत ते काम करतायत त्याचं आपलं कुठं ना कुठं खारीचा वाटा आहे. संतोष शेटने डोळ्यासमोर ठेवावं, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठेवावं.
मग तुम्ही हे तुमच्या समजा हे सगळं ठरलं होतं किंवा काय झालं होतं, म्हणजे त्याचं मध्यस्थी कोणी ना कोणी असेल नेता पुढारी का समोर समोर चर्चा होती फक्त?
म्हणजे नाही, तिकीट तेव्हा डिक्लेअर झाले मग
मध्यस्थी होतं का हे बोलण्यामध्ये कोणी? नाही नाही, ते म्हटले की तुम्ही मला बाजार समितीला मदत करा, मी तुम्हाला जेडपीला मदत करील, याच्यामध्ये काय पुरावा कसा मानायचा?
बरोबर बरोबर.
कोणी मध्यस्थी होतं का?
नाही, पुरावा नाही, मध्यस्थी नाही, मी खरं सांगतो, नाही तर लोकांना वाटेल मी खोटं बोलतो या गोष्टी.
कोणाकोणामध्ये चर्चा झाली ती?
मग निलेश चव्हाण असतील, सुधीर चव्हाण असतील, त्यांचे भाऊबंदके आहेत संतोष शेठचे सगळे, त्यांच्यामध्ये माझी चर्चा आहे. म्हणजे आम्ही रात्रीचं कामं करायचो, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचो. तेव्हा आम्ही कधी कधी गाडीत एकत्र असायचो, कुठे एका ठिकाणी एकत्र बसायचो.
नाही नाही, ही चर्चा झाली तेव्हा कोण होतं?
मी सांगतो ना, निलेश चव्हाण होते, निलेश भाऊ चव्हाण, सुधीर भाऊ चव्हाण होते, हां अजून होते 2-3 लोकं होते माझ्याबरोबर, काय काय लोकं होती. त्यांच्यासमोर स्वातीताई ढोले होत्या, त्यांना विचार.
तुमचे वडील होते का?
नाही, माझे वडीलचं जबाबदारी दुसरे होते. मी स्वातीताईंबरोबर सारखं दौऱ्यात होतो, त्याच्यामुळे स्वातीताई आमचं कंटिन्यू काम करण्याचं हे होतं सर.
तर पाठीमागची निवडणूक चांगल्या मताने तुम्ही निवडून आले, ही निवडणूक कशी पाहता?
निवडणूक सर तशी टफच होणार आहे, कारण की आपली पण काम केली आहेत आपण 5 वर्षात आपल्या जेवढं शक्य होतं तेवढं आपण काम केले. कुठं कुठं निधी भेटत नव्हता जागांच्या याच्यामुळे, तिथं आपण प्रामाणिकपणे खिशातून पैसे घेऊन काम केले.
मग एवढी कामं केली तर मग टप कसं काय वाटते तुम्हाला निवडणूक?
नाही नाही, ताई पण शेवटी ताईंनी पण इथं सर 20 वर्ष काम केले, तालुक्यात 20 वर्ष काम केले. कोणाला आपण हलक्यात घेऊन इलेक्शन करणं काय हे नाही. त्यांचं विजन त्यांच्या ते मांडतीलच, आमचं विजन आम्ही मांडणारच. मग लोकांना
ताईचं एकीकडं कौतुक करता तुम्ही, आदर करता, नाही नाही चांगलंच आहे ना, तुमचा स्वभाव चांगलाच आहे ना आदर करणं, आणि त्याच ताईंना तुम्ही पाडायला निघालात.
कौतुक करणं सर वाईट नाही माझ्यामध्ये. हां हां हां, पाडणं लोक करणार ना सर, जनता ठरवणार काय ठरव. आम्ही आमचं मत जनतेपुढं मांडणार, त्यांना पडले आम्हाला ते वोटिंग करतील. ताईंचे विजन.
मी तुम्हाला एकच मिनटं थांबवतो, मग मी तुमचं घेतो.
बोला सर प्लीज प्लीज.
संतोष चव्हाण यांनी शब्द तुम्हाला असा दिला का तुम्ही मला बाजार समितीला मदत करा, मी तुम्हाला जेडपीला मदत करू.
बरोबर
पाठीमागं निवडणूक झाली तेव्हा आशाताईंनी तुम्हाला मदत केली, केली का नाही?
बरोबर केली.
आता त्यांनी तुम्हाला मदत केली, एकच होता, आणि मग आता तुम्ही मदत केले विसरले आणि ताईंची जेव्हा वेळ येते तेव्हा तुम्ही निवडणूक लढवता.
तेव्हा पक्ष एकच होता सर आमचा, बरोबर. हां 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 म्हणजे कशात तुम्ही बोलताय ताईंनी मदत केली आम्हाला, राईट. तेव्हा शिवसेना आमचा एक पक्ष होता. आता आपले पक्ष वेगवेगळे आहेत. ताई भाजपमध्ये आहे, आम्ही आज शिवसेनेत आहे.
मदत केली होती ना,
केली ना, मग मी कुठं अजून पण सांगतो, उद्या पण सांगा, काल पण सांगतो, आज पण सांगतो, उद्या पण सांगतो. ताईंनी आम्हाला मदत केली, एक शिवसेना म्हणून आम्हाला मदत केली ताईंनी, शिवसेनेच्या लोगोखाली आम्हाला मदत केली ताईंनी. तेच म्हण की ताई पण इथं जेव्हा आले तेव्हा शिवसेनेतून निवडणूक लढवली ना ताईंनी. जेव्हा पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झाल्या ताई, शिवसेना हा आमच्या इकडे ब्रँड आहे. सावरगाव धालेवडी जो अगोदरचा गट होता, आता सावरगाव कुसूर झाला,
मग ती शिवसेना तुम्ही सोडून चाललात. म्हणजे एक तर आशाताईंनी मदत केली तरी तुम्ही त्यांना पाडायला निघालात.
बरोबर.
ज्या शिवसेनेने तुम्हाला तिकीट दिलं नवीन तालुक्यात आलेले असताना नौकी, ती शिवसेना तुम्ही सोडायला चाललात.
पाडायला सर बोलतो मी, बोलतो, बरोबर.
म्हणजे हा समजा संतोष चव्हाण समजा तुम्ही जे भाषा बोलली तंगड्यावर केल्या का काय, मग तो शब्दप्रयोग तुम्हाला नाही लागू होत का?
नाही, मला नाही लागू होत, कारण की तेव्हा आमचा पक्ष एक होता. मी अजून पण तुम्हाला रिपीट करतो सर, ताई आदरणीय ताई आणि आम्ही एकच पक्षात होतो. ताईंनी आता पक्ष बदल केला आहे. ताईंची नेहमी आम्ही आहेच ना, ताईंनी आम्हाला निवडून दिलं, पक्ष एक होता आमचा, ताकद होती शिवसेनेची. पण सर ती ताकद आता ताईंकडे पण आहे, ताकद आमच्याकडे पण आहे. पण आता जे इलेक्शन होतं, संतोष चव्हाण जे एका मताने निवडून आले, तुम्ही बोलतायत जर ते शब्दप्रयोग तुमच्यावर पण लागू होतात, पण सर ते ताईंनी
ते पण म्हणतील मी पक्ष म्हणून उभं राहिलोय, तुम्ही जर शिवसेनेत येणार का मग तुम्ही?
नाही कुठल्या
मग ते उद्या असं म्हणतील का तुम्ही आमच्या पक्षात या, मी थांबतो, मग काय होईल?
मग चालेल, ते थांबणार असेल का?
तुम्ही शरददादांकडे जाणार का?
संतोष शेठ चव्हाण हे इलेक्शन थांबतील का? त्यांना तुम्ही विचारावं, तुम्ही त्यांना विचारावं, मग माझी बाईट घ्यायची, तुम्ही त्यांची एकदा बाईट घ्या,
मग तुम्ही शरद सोनवणेंच्या गटामध्ये येणार? अहो पण तसं बोलायला ना, मग तुम्ही तसं करणार असं बाईट म्हणजे आता ते पण म्हणतील मग ते येणार आहेत का?
तुम्ही बाईट तरी घ्या. हो सर, पण आता तुम्ही मला प्रश्न जो विचारला कर तुम्ही पक्षप्रवेश कर, मी बोललो तुम्ही आधी त्यांची बाईट घ्या, त्यांचं उत्तर प्रामाणिकपणे असेल तर आपण त्याच्यावर विचार
विचार करू.
करू. त्यांचं प्रामाणिक जर ते आम्हाला आत्ता विरोधात जात आहेत, आपण बाजार समिती त्यांचं काम केलं आहे तरी ते आपल्या विरोधात जातात, पण ती तेव्हा किती शब्दाचे पक्के असतील शेठ, ते पण आपलं सर आपला विचार करावा लागेल.
उद्या ते जर म्हटले मी थांबतो, तुम्ही शरद सोनवणेंच्या गटामध्ये येऊन निवडणूक लढवा, मग
हां हां, आपण सहकार्याने विचारू आपल्या सगळ्या, तेव्हा निर्णय घेऊ, तुम्हाला विचारू, तुमचे सल्ले घेऊ.
झालं.
झालं ना?
चला धन्यवाद. हे होते अत्यंत विकी भाऊ पारखे, मुंबईवरून आले, 5-6 वर्ष खरोखर तरुणांमध्ये त्यांचा म्हणजे ते तरुणांच्या काळातल्या ताईत अल्पावधीमध्ये झालेले आहेत आणि ते अतिशय मुरब्बी राजकारणी देखील झालेले आहेत. कशा कशा पद्धतीने उत्तरं दिली ते आपण पाहिलेली आहेत. पण ही काही जरी म्हटलं तर हे सगळे तिन्हीच्या तिन्ही तगडे उमेदवार आहे आणि दिवाळी जरी आता चालू असेल, ज्यावेळी इलेक्शन येईल तेव्हा खऱ्या अर्थाने फटाके, ॲटम बॉम्ब, मिठाई किंवा दिवाळी गिफ्ट हे सगळ्यांची सगळी सोय होणार आहे. आणि हे जो हा कुसूर सावरगावचं हे जे इलेक्शन आहे ते नक्की पुणे जिल्ह्यामध्ये गाजणार, याच्यामध्ये शंका नाही. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.